आज 21 जून आहे.
21 जून.
हां, साधारण 6 महिने झाले है ना.
6 महिने झाले.
तर तुम्ही जे काही रासायनिक खत टाकले तर त्या रासायनिक खतासोबत आपली भूमी पावडरची बॅग टाकली आहे इथं.
हा.
आणि एक प्लॉट ह्या रोडच्या पलीकडे आहे तुमचाच, जिथं भूमी पावडरची बॅग
पलीकड.
टाकलेले नाही.
वापरलेलं नाही.
वापरली नाही. बरं, आता काय फरक आहे?
त्याच्यापेक्षा हा ऊस चांगला दिसतोय, जोमाने वाढ आहे ह्याची.
बरं, हां, याचे कांडे
कांडी पण, कांडी संख्या वाढलेली आणि पेरा पण
झाडे पण.
जाड आहे, जाड आहे.
जाड आहे.
कुठला रोग काहीच नाही ना.
नाही नाही, रोग नाही काय.
बरं, म्हणजे जिथं रासायनिक खत वापरले तर पण सोबत बॅग वापरल्या भूमी पावडर, तिकडे रासायनिक खत वापरले तर पण बॅग वापरलं नाही.
बॅग वापरले. पण बॅग वापरले नाही.
फरक आहे ना?
हो,
किती
चांगलं फरक आहे.
चांगला फरक आहे.
हो.
बरं बरं, इथं सर तुम्ही बॅग दिला ना सर मला पहिलं?
हो सर. हो.
हां, तर तुम्ही आलो त्यावेळेस ऊस किती छोटा होता का?
हा छोटा होता.
अच्छा, म्हणजे हा रिझल्ट बॅगेचाच आहे असं तुम्हाला वाटते का?
हो.
बरं दादा, आता पुढे दुसऱ्या ऊसाला टाकायचं का आपल्याला?
टाकायचे ना.
हां, आता दुसरा ऊस किती आहे माऊली?
हा, 6-7 एकर आहे.
7 एकर आहे. तर आता ह्या 1.25 एकरला 1.5 एकरला टाकल्यामुळं त्याला टाकायचं ना?
7 एकराला टाकायचं.
बरोबर, म्हणजे फरक
फरक आहे तर टाकायचे.
बरं. <laughs> चालेल चालेल, धन्यवाद. आज तारीख आहे 21 जून 2025.